कापसाचे बाजारभाव लवकरच नऊ हजारचा टप्पा गाठणार आहे मित्रांनो. जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कापसाला किती भाव मिळणार आहे ते सर्व जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या RB Marathi Cornar या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या अपडेट मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. महाराष्ट्रातील अनेक प्रमुख बाजारांमध्ये कापसाला सध्या सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल असा सरासरी भाव मिळतोय. अर्थातच राज्यातील बहुतांशी बाजारात पांढऱ्या सोन्याला हमी भावापेक्षा कमी दर मिळतोय. यामुळे मात्र कॉटन उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून अनेकांना पिकासाठी आलेला खर्च देखील भरून काढता येत नाहीये. हीच वास्तविकता पाहायला मिळत आहे मित्रांनो. खरे तर केंद्रातील मोदी सरकारने मध्यम धाग्याच्या कापसाला या हंगामात सात हजार एकशे एकवीस रुपये आणि लांब धाग्याच्या कापसाला सात हजार पाचशे एकवीस रुपये हमीभाव जाहीर करण्यात आला आहे. अर्थातच राज्यातील अनेक बाजारात कापसाला हमीभाव मिळत नाहीये. काही अपवाद वगळता राज्यातील बाजारात कापसाचे दर हे मिनिमम सपोर्ट प्राईजपेक्षा कमीच आहे. यामुळे शेतकरी चिंतेत आले असून कापसाच्या बाजारभावात आगामी काळात वाढ होणार की नाही हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित होतोय मित्रांनो. अशातच मात्र बाजारातील अभ्यासक लोकांनी आगामी वर्षात अर्थातच दोन हजार पंचवीसमध्ये कापूस बाजारभाव सुधारणा होईल असा अंदाज दिला आहे. बाजार अभ्यासकांनी म्हटल्याप्रमाणे जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस या काळात कापसाला सरासरी साडेसात हजार ते साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळण्याची शक्यता आहे. नक्कीच या व्यावसायिक पिकाच्या बाजारभावात वाढ झाली तर याचा राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. कापूस हे व्यावसायिक पीक म्हणजेच नगदी पीक राज्यातील मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात मोठ्या प्रमाणात उत्पादन केले जाते. या पिकाची राज्यातील मध्य महाराष्ट्र विभागातील जिल्ह्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात लागवड होते. सध्या स्थितीला मात्र कापसाचे दर फारच दबावात आहेत, परंतु कापूस बाजारावरील हा दबाव लवकरच कमी होईल आणि कापसाचे दर वाढतील अशी आशा आता तज्ज्ञांनी व्यक्त केली असल्याने शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा एकाधिक पल्लवित झाल्या आहेत.
बाजारातील अभ्यासकांनी दिलेल्या माहितीनुसार जानेवारी ते मार्च दोन हजार बावीसमध्ये कापसाला नऊ हजार पाचशे पंचेचाळीस, जानेवारी ते मार्च दोन हजार तेवीसमध्ये कापसाला आठ हजार ऐंशी रुपये आणि जानेवारी ते मार्च दोन हजार चोवीसमध्ये कापसाला सात हजार एकशे वीस असा दर मिळाला आहे मित्रांनो. मात्र यावर्षी अर्थातच जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कापसाला साडेसात हजार ते साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळेल असा अंदाज तज्ज्ञांनी वर्तवला आहे मित्रांनो.